आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा येथील श्री भैरवनाथ यात्रा उत्सवाची होणार या दिवशी सांगता. मंदिर बांधकामासाठी मदतीचे कमिटीने केले आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहराचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रा उत्सवास प्रारंभ झाला असून सकाळपासून सायंकाळपर्यंत काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन व रात्री हरिजागर अशा कार्यक्रमाची रेलचल येथे पाहावयास मिळत आहे. यावेळी नामवंत कीर्तनकार आपली सेवा देत आहेत. थोर अन्नदाते सुद्धा मोठ्या भक्तिभावानं अन्नदान करत आहेत. सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला सप्ताह सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भागवताचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे उदापूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर प्रत्यक्ष गाडी ओढण्याचा भव्य दिव्य कार्यक्रम बुधवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी होत आहे. यात्रेच्या दिवशी भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असल्याचं श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव कमिटीचे पदाधिकारी शिवाजीराव शेळके यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी ला बोलताना माहिती दिली.
नमस्कार. श्रीगोंदा शहराचं आराध्य दैवत भैरवनाथ यात्रा पारंपरिक पद्धतीने अनेक वर्षापासून ही यात्रा उत्सव सुरू आहे. या ठिकाणी आम्ही गेली पंचवीस वर्षापासून या ठिकाणी वैकुंठवासी तात्या महाराज महापुरुष यांच्या कृपा आशीर्वादानं अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या मंदिराच्या भव्य अशा प्रांगणामध्ये होत असतो.
आता या सप्ताह सोहळ्याला पंचवीस वर्ष झालेले आहेत, म्हणून हा रौप्य महोत्सव यावर्षी आम्ही साजरा करत आहोत. पूर्वी या ठिकाणी कीर्तनकार कीर्तन होत होती, परंतु सायंकाळचं भोजन महाप्रसाद होत नव्हता. पण मागच्या वर्षापासून कमिटीनं निर्णय घेतला आणि या ठिकाणी संध्याकाळचं हरिकीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम होत असतो. दररोज या ठिकाणी सप्ताह सुरू झाल्यानंतर सकाळी नाश्ता नऊ वाजता या ठिकाणी जे ज्ञानेश्वर पारायण करत असतात ते आणि आणखी बाकीचे बरोबर मोठा नाश्ता या ठिकाणी अनेक अन्नदाते पुढे येत असतात. त्यानंतर सायंकाळी हरिकीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद होत असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक नामवंत जे कीर्तनकार असतात मोठमोठे, ते या ठिकाणी प्रत्येक वर्षी सप्त्याला आम्ही सर्व कमिटी या ठिकाणी आणत असतो. असा हा सोहळा. आता या वर्षी तुम्ही पाहताय हे मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी हे मोठं भव्य दिव्य हे तीन चार वर्ष काम चालणार आहे आणि मोठं असं मंदिर आपल्या सर्वांना श्रीगोंदा शहर परिसर सर्वांनाही पाहायला मिळणार आहे. हंगामा हगामा महाराष्ट्रात नामांकित असे पैलवान महाराष्ट्राच्या बाहेरून येत असतात, तो हगामाचा कार्यक्रम होतो आणि अशा पद्धतीने हा यात्रा उत्सव वर्षानुवर्ष या ठिकाणी मोठा होत चाललेला आहे. गाडे ओढण्याचा कार्यक्रम यात्रेच्या दिवशी सहा वाजता आपला मिशन बंगला आहे घोडेगाव रोडला, त्या ठिकाणी जो मल्हारराव घोडके पूर्वीचं त्यांचं घर आहे तिथून गाडे इथपर्यंत ओढले आणले जातात आणि शांततेमय तो कार्यक्रम सर्व हे कार्यक्रम होत असतात. हे सर्व करण्यासाठी जुन्या योग जुन्या आमचे जे सर्व कैलासवासी आहेत त्यांचे सर्वांचे वडील त्यांनी योगदान दिलेलं आहे, परंतु आता या पंचवीस तीस वर्षापासून आमचे हे सर्व सहकारी यात्रा कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांत आमले पाटील असतील, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष सखाराम तात्या गांधुरे असतील, बाकीचे सर्व विश्वस्त बापूराव शिरणकर, गोरखशेठ शिनलकर, चंद्रकांत वडवकर, दादा हिरडे, सुभाष काका मुनोत, त्याचप्रमाणे बापूराव गांजुरे, अशा पद्धतीने या ठिकाणी शिंदे, असे जवळजवळ चौदा पंधरा जे आमचे सर्व सदस्य आहेत, नंदकुमार लाडाणे, बाकीचे सर्व यांनी जवळजवळ पंधरा पाडव्याला नारळ फोडल्यानंतर सर्वांचं फार मोठं योगदान असतं. यात्रेच्या दिवशी सुद्धा अनेक आमचे श्रीगोंदा शहरातील परिसरातील प्रत्येक जण असा आहे की जो फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी यात्रा उत्सवासाठी देत असतो. त्यातून हा सर्व उत्सव या ठिकाणी पार पडत असतो. याही वर्षी आम्ही एक महाराष्ट्रात नामांकित असणारं मंगला बनसोडे करवंडीकर लोकनाट्य तमाशा ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी एक आकर्षण असतं, सप्ताह तितकंच आकर्षण हगाम्याचं असतं, तितकंच आकर्षण हे मनोरंजन कार्यक्रमाचं सुद्धा असतं. अशा पद्धतीनं या सर्वांच्या सहकार्यानं हा यात्रा उत्सव चाललेला आहे. अशाच पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा मोठ्यात मोठा हा उत्सव हे मंदिर तीन चार वर्षामध्ये मोठ्या भव्य स्वरूपामध्ये करण्याचा मनोदय आमचा आहे. शंभर टक्के सर्वांच्या आशीर्वादानं. मग आता आमदार निधी, खासदार निधी असेल, वेगवेगळ्या सहकार्य सर्वांच्या श्रमदानातून हे मंदिर उभं राहणार आहे. मी श्रीगोंदा शहरातील, श्रीगोंदा परिसरातील आणि तालुक्यामधील सर्व भाविकांना या आवाहन करतो. आपण या ठिकाणी सप्ताह होतोय, यात्रेच्या दिवशी, यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दर्शनाला आल्यानंतर आपण या ठिकाणी हे सर्व काम पाहून आपण सगळं हाताने या ठिकाणी मदत करावी, एवढीच मी यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
या यात्रा उत्सवासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी एकत्र येण्याची विनंती यावेळेस करण्यात आली. मंदिराचे आकर्षक पद्धतीनं बांधकाम सुरू असून भाविक ग्रामस्थांनी सरळ हातानं मदत करण्याचं आवाहनही यात्रा कमिटीच्या वतीनं यावेळेस करण्यात आलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.